हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो. आणि आज मी माझं कपबोर्ड आवरलं. त्याच्यानंतर खूप सारे असे कपडे निघाले की जे मी खूप दिवस झालं घालत नव्हते. मग मी विचार केला, मी घालत नाही आहे तर आपण गरजूंना तरी देऊ, ते तरी घालतील. म्हणजे काही मला फिट होत नव्हते, काही मला आवडत म्हणजे असं खूप असं होतं की हे असं म्हणजे हे नंतर घालू, नंतर घालू, हे घरी घालूत असं होतं आणि घालतच नाहीत आपण. मग तसे सर्व कपडे म्हणजे चांगलेच होते, काही खराब वगैरे नव्हते, फाटलेले नव्हते. मग ते सगळे मी काढले आणि देण्याचा विचार केला. म्हटलं घरीच ठेवून ठेवून आपल्याकडे काय होणार आहे, त्याच्यापेक्षा दुसरं कोणीतरी घालेल तर तेवढंच चांगलं. कारण का आणि माझ्या मुलाला एक टीचर येते कन्नडा शिकवायला, तर तिला मी असंच विचारलं, म्हटलं तुमच्याकडे कोणी म्हणजे ज्यांना गरज असेल अशा मुली वगैरे आहेत का, त्यांना हे कपडे द्यायचे होते. तर ती बोलली हो देते म्हणून. आणि मला खूप छान वाटलं, कारण का मला तर माझ्या म्हणजे ओळखीतलं असं कोणी नव्हतं की ते घेऊन जाईल म्हणून कपडे, आणि मला खूप खूप छान वाटलं. त्यानंतर मी रात्री तिळाच्या पोळ्या करायला घेतल्या, कूट करून घेतला म्हणजे सारण करून घेतलं आणि पीठ पण चुरून घेतलं. पिठात थोडंसं बेसन टाकलं, कडकडीत मोहन टाकलं आणि पोळ्या लाटायला घेतल्या आणि पोळ्या खूप खरंच खूप छान झाल्या होत्या. मी सेकंड टाईमच केल्या होत्या. आणि पिल्लू माझा पिल्लू रिऊ पण म्हणत होता की नानी बनवते, नानी बनवते. म्हटलं आता मी पण बनवणार आहे. म्हणजे घरी गेलं की मम्मी बनवते आणि मग असं होतं की तिकडून घरूनच खाऊन आलो आहे तर मग इथे काय एवढं असं, म्हणजे मी दुसरं दुसरं बनवते, पण तिळाच्या पोळ्या सेकंड टाईम बनवल्या. चला तर मग भेटूयात, बाय.